नमस्कार, महाराष्ट्र व्हायरल न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या ठिकाणी उमरखेड येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या बाजूला असलेले अतिक्रमण हटवण्याच्या मागणीकरिता उपोषणकर्ते गजानन देशमुख बांबरखेडे यांनी आत्मदहन तथा गळफास घेण्याचा निर्णय घेतल्याने ते नगरपालिका इमारतीवर चढून प्रशासनावर दबाव यावा आणि संपूर्ण मागण्या मंजूर व्हावा या उद्देशाने त्यांनी हा पर्याय निवडला आहे. या ठिकाणी संपूर्ण प्रशासन कामाला लागले आहे. या ठिकाणी SDM साहेब सखाराम मुळे यांची संबंधित उपोषणकर्त्याच्या शिष्टमंडळाला समजूत घालण्याचा प्रयत्न सुरू आहे.
ये डब्बे पे खड़े होना, डब्बे पे चढ़ो ना. खड़ो डब्बे पे, ठीक है, हाँ, खड़ो. अपने भी आदमी देख रहे अपने भी तो. लालाजी ने खड़े के लिए इस पे से, लालाजी ने लिए खड़े के.
सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. प्रमुख मागण्या: स्थानिक शिवाजी महाराज चौकातील भारत पेट्रोलियम यांना शासनाने दिलेल्या मूळ लीज व्यतिरिक्त केलेल्या अनधिकृत अतिक्रमण तत्काळ काढण्यात यावे. स्थानिक शिवाजी महाराज चौकातील पेट्रोल पंपाची मागील 20 वर्षापासून वाढवून देत असलेली लीज तत्काळ रद्द करावी.
तुमचा बैठक आहे ना तिथे तुमचं असं बाहेर तुमच्या ते ठीक आहे. आज जल्दी आना, जल्दी आना. संविधान पण खुला, संविधान पण खुला.